आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळ दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पाव दोडके कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडी डाळ घेतलेली आहे, म्हणजे एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि या दोडक्यांना मी छान असं सोलून कापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे कुकर घेत आहे. सर्वात आधी आपण या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घेऊया. पाणी टाकून आपल्याला या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर या डाळीमध्ये पाणी टाकून आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ही पहिली शिट्टी आहे. काही वेळानंतर बघू शकता ही शेवटची शिट्टी आहे. मी व्हिडिओ स्किप केलेला आहे. शेवटच्या शिट्टीला आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे, म्हणजे पाचवी शिट्टी. आणि काही वेळानंतर बघू शकता कुकर थंड झाल्यानंतर मी कुकरला खोललेली आहे आणि डाळ बघू शकता काय मस्त शिजलेली आहे. खूप छान डाळ शिजलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण, जिरं, मोहरी टाकून घ्यायचं आहे आणि यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. आपण इथे कांदे नाही टाकत आहोत, तुमच्या चॉईसवर आहे. तुम्हाला जर कांदे टाकायचे असणार तर तुम्ही कांदे टाकू शकता. त्यानंतर मी इथे टमाटर टाकलेली आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना छान असं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे सुके मसाले टाकायचे आहे. लाल मिर्च पावडर दीड चमच टाकलेली मी आणि एक चमच आणि थोडंसं मीठ टाकली. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर आणि अर्धा चमच धनिया पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना शिजू द्यायचं आहे. मसाले शिजल्यानंतर आपल्याला तिथे हे दोडके जे आपण कापून ठेवलेले आहेत ते टाकून घ्यायचं आहे. मी या दोडक्यांना सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यानंतर सोलून कापून घेतलेली होती. बघू शकता या दोडक्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे स्लो गॅसवरती. जोपर्यंत हे दोडके शिजत नाही तोपर्यंत स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर दोडके छान असे शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही दहा मिनिटात हे दोडके शिजून जातात स्लो गॅसवरती. दोडके शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे. मला इथं घट्ट डाळ दोडका बनवायचा होता म्हणून मी डाळीचं प्रमाण जास्त घेतलेली आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत नसेल तर तुम्ही डाळीचं प्रमाण कमी घेऊ शकता.
छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला थोडा पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. मी कुकरमध्येच पाणी टाकून याच्यामध्ये टाकत आहे. कुकरला डाळ लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेली, म्हणजे ते जे डाळ कुकरला लागलेली आहे ते वेस्ट जाणार नाही. आणि बघू शकता आता आपल्याला या डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला डाळ दोडका रेडी झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता मी इथे कोथिंबीर टाकत आहे. हा सुकलेला कोथिंबीर आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर बघू शकता आपला डाळ दोडका एकदम रेडी झालेला आहे. खूपच भारी टेस्ट लागतो याची. लहान मुलांना पण खूप आवडतो. जे लहान मुलं दोडकं खायला त्रासतात त्यांनासुद्धा हा डाळ दोडका खूप आवडेल. खूपच चविष्ट बनतो. माझ्या मुलीला तर हा डाळ दोडका खूपच आवडते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.